नमस्कार मंडळी, नोकरी ऑनलाईन केंद्र यूट्यूब चॅनल आपलं स्वागत आहे. मित्रांनो, ठाणे महानगरपालिका याच्यामार्फत या ठिकाणी ग्रुप सी आणि डी पदाची या ठिकाणी जाहिरात प्रसिद्ध करण्यात आली आहेत. यामध्ये मित्रांनो तुम्हाला जवळपास सतराशे सदतीस जाईन तुम्हाला पदभरती असणार आहेत. यामध्ये दहावी पासपासून ते इंजिनिअरिंगपर्यंत तुम्ही या ठिकाणी अप्लाय करू शकता. या व्हिडिओमध्ये संपूर्ण जी जाहिरात आहे ती आजच्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत. तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा, संपूर्ण माहिती या व्हिडिओमध्ये आपण सांगणार आहोत. तर व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, कमेंट करा. असेच नवीन पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉन नक्की दाबा. आजचा व्हिडिओ हा सुरू करूया. ओके, तर मित्रांनो ठाणे महानगरपालिका यांच्यामार्फत गट क व ड संवर्गातील सर्व सेवने रिक्त पदांच्या या ठिकाणी जाहिरात प्रसिद्ध करण्यात आली आहेत. यामध्ये मित्रांनो तुम्हाला ठाणे महानगरपालिका स्थापनेवर गट क आणि ड संवर्गातील सर्व सेवेने रिक्त पदांची जाहिरात असणार आहे. त्यामध्ये प्रशासकीय विभाग, कक्ष सेवा, तांत्रिक विभाग, अग्निशमन विभाग, शिक्षण सेवा, सार्वजनिक आरोग्य विभाग यासारखी या ठिकाणी तुम्हाला पदभरती असणार आहे. त्याचबरोबर हा फॉर्म भरण्यासाठी तुम्हाला सतराशे त्र्याहत्तर जागी तुम्हाला पदभरती असणार आहेत. यामध्ये बावीस सात आठ दोन हजार पंचवीसपासून ते दोन नऊ दोन हजार पंचवीसपर्यंत तुम्हाला फॉर्म भरायचा आहे. ह्या सगळ्या डिटेल्स तुम्हाला या ठिकाणी Thane city dot G O dot in या वेबसाईटवर तुम्हाला संपूर्ण माहिती या ठिकाणी पाहायला मिळणार आहे. त्याचबरोबर या ठिकाणी संवर्ग असणार आहेत, वेगवेगळे जे संवर्ग असतात क्लास थ्री आणि डीची, त्याचबरोबर पदनाम असणार आहेत, वेतन श्रेणी, वेतन आणि एकूण जागा असणार आहेत. यानंतर तुम्हाला या ठिकाणी आपण नंतर ना जी संपूर्ण माहिती आहे ती या ठिकाणी आपण पाहणार आहोत. यामध्ये मित्रांनो तुम्हाला ऑनलाईन अर्ज सादर करण्यासाठी बारा ऑगस्टपासून ते दोन सप्टेंबरपर्यंत तुम्हाला फॉर्म भरायचा आहे. दोन सप्टेंबरपर्यंत पेमेंट करायचं आहे. प्रवेशाचे हॉल तिकीटचे एक्झामचे सात दिवस तुम्हाला मिळणार आहे. त्याचबरोबर प्रवेश शुल्क असणार मित्रांनो, प्रवेश शुल्क एक ओपनची फी एक हजार रुपये असणार आहे आणि मागासवर्गीय आणि अनाथासाठी नऊशे रुपये असणार आहे. त्याचबरोबर तुम्हाला या ठिकाणी माजी सैनिक आणि दिव्यांगासाठी कोणतीही फी नसणार आहे. ऑनलाईन पद्धतीने या ठिकाणी तुम्हाला शुल्क भरायचे आहेत. नॉन रिफंड तुम्हाला पे स्केल असणार आहे. यामध्ये मित्रांनो तुम्हाला पोस्ट या ठिकाणी असणार आहेत. मित्रांनो पाहिलं तर मित्रांनो पोस्ट असणार आहेत. यामध्ये आरक्षण अनुसूचित जाती, जमाती, विजा, बजब, भजक, भजड, विमप्र, इमव, S C B C, E W S ओपनचं आरक्षण असणार आहे. त्याचबरोबर सर्वसाधारण, माजी सैनिक, प्रकल्पग्रस्त, भूकंपग्रस्त, महिला, अंशकालीन पदवीधर, खेळाडू, अनाथ आणि दिव्यांगाचं आरक्षण असणार आहे. यामध्ये पहिले पोस्ट आहे मित्रांनो तुम्हाला परवाना सहाय्यक, सहाय्यक परवाना गट क ची पोस्ट असणार आहेत. एकोणतीस दोनशे ब्याण्णव तीनशे दरम्यान पोस्ट असणार आहे. एकूण दोन जागी तुम्हाला पद बसणार आहे. यासाठी मान्यताप्राप्त विद्यार्थी कोणत्याही शाखेची पदवी बरोबर सॅनिटरी इन्स्पेक्टरचा कोर्स आणि मराठी भाषेचं नॉलेज लागणार आहे. पुढची पोस्ट आहेत पुढची पोस्ट आहेत लिपिक टका टंकलेखन गट क एकोणीस हजार नऊशे त्रे त्रेसष्ट दोनशे दरम्यान एकूण त्रेपन्न जागी तुम्हाला पदभरती असणार आहेत. यामध्ये मित्रांनो तुम्हाला शैक्षणिक पात्रता असणार आहे. मित्रांनो मान्यताप्राप्त विद्यार्थी कोणत्याही शाखेची पदवी या ठिकाणी तुम्हाला लागणार आहे. त्याचबरोबर मराठी टंकलेखन तीस शब्द आणि इंग्रजी टंकलेखन चाळीस शब्द प्रतिमिनिट टायपिंग आणि वाणिज्य शाखेचे प्रमाणपत्र आणि एम एस I सुद्धा लागणार आहे. त्याचबरोबर मराठी भाषेचं नॉलेजसुद्धा लागणार आहे. पुढची पोस्ट आहे लिपिक लेखा गट क यासाठी एकोणीस नऊशे ते तेराशे दोनशे दरम्यान पे स्केल असणार आहेत. यामध्ये मित्रांनो तुम्हाला एकूण बत्तीस जागी तुम्हाला पदभरती या ठिकाणी असणार आहे. त्याचबरोबर मान्यताप्राप्त विद्यापीठाची बी कॉम शाखेची पदवी असणं आवश्यक राहणार आहे. मराठी टंकलेखन तीस शब्द प्रति मिनिट टायपिंग आणि इंग्रजी चाळीस आणि मराठी भाषेचं नॉलेज लागणार आहे. पुढची पोस्ट आहेत कनिष्ठ अभियंता एक नंबर नागरिक गट क, यासाठी मित्रांनो एकेचाळीस आठशे ते एक लाख बत्तीस तीनशे दरम्यान पे स्केल असणार आहेत. एकूण चोवीस जागी तुम्हाला पदभरती असणार आहे. यासाठी मित्रांनो मान्यताप्राप्त विद्यार्थी स्थापत्यमधून डिग्री असणं आवश्यक राहणार आहे. त्याचबरोबर शासकीय निमशासकीय मित्रांनो तीन वर्षे कामाचा अनुभव आणि मराठी भाषेचं नॉलेज लागणार आहे. पुढची पोस्ट आहेत कनिष्ठ अभियंता गट एक यांत्रिकी ॲटो गट क, पे स्केल तेच राहणार मित्रांनो एकेचाळीस आठशे एक लाख बत्तीस तीनशे दरम्यान एकूण सोळा जागा असणार आहेत मित्रांनो तुम्हाला. यासाठी मान्यताप्राप्त विद्यापीठाची यांत्रिकी ऑटोमोबाईलमधून डिग्री असणं आवश्यक राहणार आहे. त्याचबरोबर या ठिकाणी तुम्हाला शासकीय निमशासकीय त्याचबरोबर जो आहे अनुभव आहे तो या ठिकाणी तीन वर्षाचा अनुभव या ठिकाणी तुम्हाला लागणार आहे. पुढची पोस्ट आहे सहावी कनिष्ठ अभियंता एक विद्युत, यासाठी गट कची पोस्ट असणार आहेत. पे स्केल तेच राहणार आहेत. एकूण चार जागी तुम्हाला पदभरती असणार आहे. यासाठी मित्रांनो मान्यताप्राप्त विद्यापीठाची विद्युत अभियांत्रिकीमधून डिग्री आणि मराठी भाषेचं नॉलेज लागणार आहे. पुढची पोस्ट आहे कनिष्ठ अभियंता गट दोन वर्ग दोन गट क, यासाठी अडतीस सहाशे ते एक लाख बावीसशे आठशे पे स्केल एकूण त्रेसष्ट जागी तुम्हाला पदभरती असणार आहेत. यामध्ये मित्रांनो मान्यताप्राप्त विद्यापीठाची स्थापत्य अभियांत्रिकी शाखेची पदवी आणि मराठी भाषेचं नॉलेज लागणार आहे. पुढची पोस्ट आहे आठवी प्रदूषण निरीक्षक, यासाठी मित्रांनो गट कची पोस्ट असणार आहेत. एकोणतीस दोनशे ब्या ब्याण्णव तीनशे दरम्यान एकूण एकच जागा, कोणतंही आरक्षण तुम्हाला नसणार आहे. त्याचबरोबर मान्यताप्राप्त विद्यापीठाची परवानगी शाखेची पदवी, त्याचबरोबर अनुभव आणि मराठी भाषेचं नॉलेज लागणार आहे. पुढची पोस्ट आहे सहाय्यक अग्निशमन केंद्र गट क, यासाठी एकोणतीस दोनशे ब्याण्णव तीनशे दरम्यान पे स्केल असणार आहेत. यासाठी एकूण तेरा जागी तुम्हाला पदभरती असणार आहेत. यासाठी मित्रांनो तुम्हाला मान्यताप्राप्त कोणत्याही शाखेची पदवी बरोबर या ठिकाणी राष्ट्रीय अग्निशमन महाविद्यालयाचा जो कोर्स असतो तो पूर्ण करायचा आहे. त्याचबरोबर तीन वर्ष अनुभव आणि मराठी भाषेचं नॉलेज लागणार आहे. त्याचबरोबर शैक्षणिक पात्रता हाईट एकशे पासष्ट आणि महिलांसाठी एकशे सत्तावन्न, चेस्ट मित्रांनो एक्क्याऐंशी, फुगून शहाऐंशी आणि वय वजन मित्रांनो तुम्हाला पन्नास किलोग्रॅम आणि फिमेलसाठी पंचेचाळीस किलोग्रॅम वजन लागणार आहे. त्याचबरोबर पुढचा आहे तो यंत्रचालक गट क, यासाठी वेतन असणार आहे एकवीस हजार सातशे ते एकोणसत्तर शंभर दरम्यान दोनशे सात सर्वाधिक जागा ह्या पदासाठी आहे मित्रांनो. त्यासाठी मित्रांनो तुम्हाला दहावी बरोबर या ठिकाणी राष्ट्रीय राज्य अग्निशमन प्रशिक्षण केंद्राचा पाठ्यक्रम, जड वैद्यकीय जड वाहन लायसन आणि तीन वर्ष अनुभव लागणार आहे. यासाठी शैक्षणिक पात्रता असणार आहे, शारीरिक पात्रता ह्यासाठी शारीरिक पात्रता असणार आहे. उंची एकशे पासष्ट पुरुषासाठी आणि फिमेलसाठी एकशे सत्तावन्न सेंटीमीटर, चेस्ट असणार आहेत एक्क्याऐंशी एक्क्याऐंशी सेंटीमीटर आणि फुगून शहाऐंशी, वजन असणार आहे पुरुषांसाठी पन्नास आणि फिमेलसाठी पंचेचाळीस तुम्हाला या ठिकाणी पदभरती असणार आहे. यासाठी पुढचा आहे तो फायरमन, यासाठी गट कची पोस्ट असणार आहेत अठरा ते छप्पन्न नऊशे दरम्यान तीनशे एक्क्याऐंशी जाईन तुम्हाला पदभरती असणार आहेत. यासाठी बरोबर दहावी बरोबर या ठिकाणी जो तुम्हाला महाराष्ट्र राज्य पाठ्यक्रम पूर्ण सहा महिन्यात कालावधी मराठी भाषेचं नॉलेज लागणार आहे. यासाठी मित्रांनो शैक्षणिक पात्रता शारीरिक पात्रता मित्रांनो तुम्हाला जी दोन पदासाठी सांगितली होती तीच लागणार आहे. त्याचबरोबर पुढचा तो वाचा उपचार जी पशा यासाठी पस्तीस चारशे ते एक लाख बाराशे दरम्यान पे स्केल असणार आहेत. यासाठी एकूण एकच जागा असणार आहेत. यासाठी मित्रांनो तुम्हाला मान्यताप्राप्त विद्यार्थी वाचा विषयाची पदवी आणि मराठी भाषेचं नॉलेज आणि जे रजिस्ट्रेशन असतं ते आणि तीन वर्ष एक्सपिरियन्स लागणार आहे. पुढची पोस्ट आहेत मानसोपचार तज्ज्ञ यासाठी गट कची पोस्ट असणार आहेत. पे स्केल तेच राहणार आहे, एकूण एकच जागा लागणार आहे. यासाठी मित्रांनो तुम्हाला मान्यताप्राप्त विद्यार्थ्याची मानसोपचार तज्ज्ञ मधून डिग्री आणि तीन वर्ष अनुभव आणि मराठी भाषेचं नॉलेज लागणार आहे. पुढची पोस्ट आहे परिचारिका जितशा गट क ह्यासाठी पंचवीस चारशे ते एक लाख बाराशे दरम्यान एकूण तीन जागा. ह्यासाठी मित्रांनो तुम्हाला बारावी बरोबर या ठिकाणी महाराष्ट्र नर्सिंग कौन्सिल रजिस्ट्रेशन किंवा आणि बरोबर तीन वर्षाचा एक्सपिरियन्स लागणार. त्याचबरोबर मराठी भाषेचं नॉलेज हे सुद्धा तुमचं लागणार आहे. पुढची पोस्ट आहेत विशेष शिक्षक अस्तित्व गट क एकोणतीस दोनशे ब्याण्णव तीनशे दरम्यान एकूण पाच जागा असणार आहेत. यासाठी मित्रांनो कोणत्याही शाखेची पदवी बरोबर अस्थिम विषयाचे शिक्षणशास्त्र पदवी असणं आवश्यक राहणार आहे. तीन वर्ष अनुभव आणि मराठी भाषेचं नॉलेज लागणार आहे. पुढची पोस्ट आहेत स्वच्छता निरीक्षक गट क ह्यासाठी पंचवीस पाचशे ते एक्क्याऐंशीमध्ये पे स्केल एकूण पाच जागा. त्याचबरोबर बारावी बरोबर तुमच्या ठिकाणी अखिल भारतीय स्थानिक स्वराज्य संस्थेतील स्वच्छता निरीक्षकाचा कोर्स असणं आवश्यक राहणार आणि मराठी भाषेचं नॉलेज लागणार. पुढची पोस्ट आहे डायटिशियन गट क ह्यासाठी छत अडतीस सहाशे ते एक लाख बावीसशे पे स्केल असणार, एकूण दोन जागा असणार आहेत. ह्यासाठी मित्रांनो तुम्हाला मान्यताप्राप्त विद्यार्थ्याची होम सायन्स फूड अँड न्यूट्रिशनमधून डिग्री असणं आवश्यक राहणार आहे. तीन वर्ष अनुभव आणि मराठी भाषेचं नॉलेज लागणार आहे. पुढची पोस्ट आहेत बायोमेडिकल इंजिनियर ह्यासाठी एकूण तीन जागी तुम्हाला पदभरती असणार आहे. ह्यासाठी मित्रांनो तुम्हाला मान्यताप्राप्त विद्यार्थी अभियांत्रिकी बायोमेडिकलमधून डिग्री, तीन वर्ष अनुभव आणि मराठी भाषेचं नॉलेज लागणार आहे. पुढची पोस्ट आहेत फिजिओथेरपिस्ट एकूण गट कची अडतीस तीनशे दरम्यान पे स्केल एकूण एक अडतीस हजार सहाशे ते एक लाख बावीसशे आठशे दरम्यान पे स्केल एकूण दोन जागा. ह्यासाठी मित्रांनो तुम्हाला मान्यताप्राप्त विद्यार्थ्याची फिजिओथेरपिस्टमधून डिग्री आणि तीन वर्ष अनुभव लागणार आहे. त्याचबरोबर मराठी भाषेचं नॉलेजसुद्धा लागणार आहे. पुढची पोस्ट आहेत पदनाम सायकोटिस्ट गट का असणार, यासाठी अडतीस सहाशे ते एक लाख बावीसशे दरम्यान एकूण तीन जागे तुम्हाला पदभरती असणार आहे. ह्यासाठी मित्रांनो मान्यताप्राप्त विद्यार्थ्याची या ठिकाणी क्लिनिकल सायकॉलॉजीमधून डिग्री आणि मराठी भाषेचं नॉलेज लागणार आहे. पुढची पोस्ट आहेत health nurse P H N यासाठी अडतीस सहाशे ते एक लाख बावीसशे दरम्यान पे स्केल एकूण चार जागा असणार आहेत. ह्यासाठी मित्रांनो तुम्हाला महाराष्ट्र संस्थेतील या ठिकाणी जनरल मिडवाईफ डिप्लोमा आणि महाराष्ट्र संस्थेतील पब्लिक हेल्थ नर्सिंगचा कोर्स आणि जे रजिस्ट्रेशन असतं ते लागणार आहे. त्याचबरोबर मराठी भाषेचं नॉलेजसुद्धा लागणार आहे. पुढची पोस्ट आहे वैद्यकीय समाजसेवक गट क याची पदभरती असणार आहे. यासाठी मित्रांनो तुम्हाला एकूण पाच हजार तुम्हाला पदभरती असणार आहे. यामध्ये एम एस डब्ल्यू डिग्री, तीन वर्ष अनुभव, मराठी भाषेचं नॉलेज लागणार आहे. पुढची पोस्ट आहे क्ष-किरण गट क यासाठी पस्तीस हजार चारशे ते एक लाख बाराशे एकूण आठ जागी तुम्हाला पदभरती असणार आहेत. यासाठी महाराष्ट्र मान्यताप्राप्त विद्यार्थ्यासाठी बी एम आर टी पदवी, तीन वर्ष अनुभव आणि मराठी भाषेचं नॉलेज लागणार आहे. पुढची पोस्ट आहेत नर्स, मिडवाईफ, परिचारिका आणि स्टाफ नर्स गट कची पोस्ट असणार आहेत. पस्तीस हजार चारशे ते एक लाख बाराशे अशी पे स्केल, सर्वाधिक चारशे सत्तेचाळीस जागेने तुम्हाला पदभरती असणार आहे. ह्यासाठी मित्र तुम्हाला शैक्षणिक पात्रता असणार आहेत बारावी बरोबर तुमचा जे एन एम कोर्स, त्याचबरोबर बी एस सी नर्सिंग, त्याचबरोबर खाजगी संस्थेतील तीन वर्ष अनुभव आणि महाराष्ट्र नर्सिंग काउन्सिल रजिस्ट्रेशन आणि मराठी भाषेचं नॉलेज लागणार आहे. पुढचं पोस्ट आहे मॅमोग्राफी टेक्निशियन. ह्यासाठी मित्रांनो पे स्केल तेच राहणार, एकूण दोन जागी तुम्हाला पद भरती असणार आहे. ह्यासाठी मित्रांनो तुम्हाला मान्यताप्राप्त विद्यार्थ्याची रेडिओलॉजीमधून डिग्री, तीन वर्ष अनुभव आणि मराठी भाषेचं नॉलेज लागणार आहे. पुढची पोस्ट आहेत एंडोस्कोपी टेक्निशियन. ह्यासाठी पस्तीस तीनशे ते एक लाख बाराशे जण पे स्केल, एकूण दोन जागा पदभरती असणार आहेत. ह्यासाठी मित्रांनो मान्यताप्राप्त विद्यार्थी एंडोस्कोपीमुळे डिग्री, तीन वर्ष अनुभव आणि मराठी भाषेचं नॉलेज लागणार आहे. पुढची पोस्ट आहेत ऑडिओग्राफी टेक्निशियन. यासाठी एकूण एकच जागा, कोणतंही आरक्षण नसणार आहे. यासाठी संबंधित शाखेची विद्या विज्ञान शाखेची पदवी, तीन वर्ष अनुभव आणि मराठी भाषेचं नॉलेज लागणार आहे. पुढची पोस्ट आहेत क्लिनिकल सायकोलॉजी. या ठिकाणी पस्तीस चारशे ते एक लाख बाराशे दरम्यान एकूण दोन जागा असणार आहेत. यासाठी मित्रांनो तुम्हाला क्लिनिकल सायकोलॉजी पदवी आणि मराठी भाषेचं नॉलेज लागणार आहे. पुढची पोस्ट आहेत सी टी स्कॅन तंत्रज्ञ. यासाठी पस्तीस चारशे ते एक लाख बाराशे दरम्यान एकूण एक जागा. यासाठी मित्रांनो तुम्हाला मान्यता प्राप्त भौतिकशास्त्रामधून डिग्री आणि सी टी स्कॅन आणि तीन वर्ष अनुभव आणि मराठी भाषेचं नॉलेज लागणार आहे. पुढची पोस्ट आहे पदनाम अल्ट्रासोनोग्राफी सी टी स्कॅन गट कशी पोस्ट आहे, पे स्केल तेच राहणार, एकूण दोन जागा असणार आहेत. यासाठी मान्यताप्राप्त विद्यार्थ्याची भौतिकशास्त्रामधून पदवी, त्याचबरोबर तीन वर्षाचा एक्सपिरियन्स आणि मराठी भाषेचं नॉलेज लागणार आहे. यासाठी मित्रांनो E C G technician post असणार आहेत. यासाठी पस्तीस पाचशे ते एक लाख बाराशेची पे स्केल, एकूण एकोणीस जागी तुम्हाला पदभरती असणार आहेत. यासाठी मित्रांनो तुम्हाला महाराष्ट्र राज्य माध्यमिक उच्च माध्यमिक विज्ञान शाखेची पदवी बरोबर तुमचा डिप्लोमा आणि तीन वर्ष अनुभव आणि मराठी भाषेचं नॉलेज लागणार आहे. त्याचबरोबर पुढचा आहे तो ब्लड टेक्निशियन सुपरवायझर. ह्यासाठी पे स्केल तेच राहणार आहेत. एकूण चार तुम्हाला पदभरती असणार आहे. यामध्ये डी एम एल टी बरोबर बी एस सी नर्सिंग, त्याचबरोबर एम एल टी, त्याचबरोबर पोस्ट ग्रॅज्युएशन हे संपूर्ण या ठिकाणी जे योग्य असतात ह्यासाठी अभ्यासक्रम लागणार आहेत आणि मराठी भाषेचं नॉलेजसुद्धा लागणार आहे. पुढची पोस्ट आहेत ब्लड बँक टेक्निशियन. ह्यासाठी गट कशी पोस्ट आहेत, पे स्केल तेच राहणार आहेत. यासाठी एकूण आठ जागी तुम्हाला पदभरती असणार आहे. यासाठी मान्यताप्राप्त बी एस सी नर्सिंग आणि या ठिकाणी D M L T course आणि मराठी भाषेचं नॉलेज लागणार आहे. त्यासाठी मित्रांनो स्पीच थेरपिस्ट पुढची पोस्ट असणार आहेत. यासाठी मित्रांनो गट कशी पोस्ट आहेत, पे स्केल असणार आहेत तेच पैसे चारशे एक लाख बाराशे तुम्ही यासाठी एकूण दोन जागी तुम्हाला पदभरती असणार आहेत. यासाठी मित्रांनो तुम्हाला मान्यताप्राप्त बॅचलर ऑफ आर्ट्स म्हणजे बी एस एल पी यासाठी मित्रांनो तुम्हाला पदभरती असणार आहेत. यामध्ये एकूण तीन वर्षाचा अनुभव आणि मराठी भाषेचं नॉलेजसुद्धा राहणार आहे. यासाठी पुढची पोस्ट आहे चाइल्ड सायकोलॉजिस्ट. यासाठी एकूण एकच जागा असणार आहेत.
यासाठी क्लिनिकल सायकोलॉजी आणि दहावी पास असणं आवश्यक राहणार आहे आणि मान्यताप्राप्त विद्यार्थी डिग्री लागणार आहेत. पुढची पोस्ट आहे प्रोस्थेटिक टेक प्रोटेटिक ऑर्थोपेडिक टेक्निशियन, एकूण एकच जागेने तुम्हाला पद बसणार आहे. यासाठी संबंधित शाखेमध्ये डिग्री, तीन वर्ष अनुभव आणि मराठी भाषेचं नॉलेज लागणार आहे. पुढची पोस्ट आहे ई सी जी टेक्निशियन, एकूण गट क एकच जागा, पे स्केल तेच राहणार आहे. त्याचबरोबर बी एस सी नर्सिंग, त्याच पदासाठी बी एस सी व ई सी जी टेक्निशियन लागणार आहे. तीन वर्ष अनुभव आणि मराठी भाषेचं नॉलेज लागणार आहे. त्यासाठी पुढची पोस्ट आहे मेडिकल रेकॉर्ड ऑफिसर, गट कची पोस्ट आहे. यासाठी मिळतात तुम्हाला सायंटिस्ट पदासाठी बी एस सी नर्सिंग, त्याचबरोबर तीन वर्ष अनुभव आणि मराठी भाषेचं नॉलेजसुद्धा लागणार आहे. पुढची पोस्ट आहे फिजिओथेरपिस्ट फिजिसिस्ट पोस्ट आहे, गट कशी पोस्ट आहेत. चौतीस पच्चीस पाचशे ते एक लाख बाराशे तुम्हाला पे स्केल, एकूण एकच जागा असणार आहेत. यासाठी मित्रांनो एम एस डब्ल्यूमधून यासाठी मित्रांनो तुम्हाला मास्टर की डिग्री राहणार आहे, तीन वर्ष अनुभव आणि मराठी भाषेचं नॉलेज लागणार आहे. पुढची पोस्ट आहे क्युरेटर ऑफ म्युझियम, गट कची पोस्ट असणार आहेत. एकूण तीन जागेने तुम्हाला पदभरती असणार आहेत. यासाठी मित्रांनो मान्यताप्राप्त विद्यार्थ्याची बी एस सी डिग्री, त्याचबरोबर तीन वर्ष अनुभव आणि मराठी भाषेचं नॉलेज लागणार आहे. पुढची पोस्ट आहेत औषध निर्माण अधिकारी गट क, एकूण छत्तीस जागेने तुम्हाला पदभरती असणार आहे. यासाठी मित्रांनो महाराष्ट्र फार्मसी काउन्सिल रजिस्ट्रेशन असणं आवश्यक राहणार आहे. त्याचबरोबर D M L D pharma किंवा बी फार्मा तुमचं लागणार आहे आणि मराठी भाषेचं नॉलेज नॉलेज लागणार आहे. पुढची पोस्ट आहे ऑक्युपेशनल थेरपिस्ट, गट कची पोस्ट आहेत. एकूण दोनशे ब्याण्णव तीनशे तुम्हाला एकूण दोन जागा असणार आहेत. त्याचबरोबर मान्यताप्राप्त विद्यापीठ डिग्री असणार आवश्यक आणि या ठिकाणी जे पोस्ट ग्रॅज्युएशन असणार तुम्हाला या ठिकाणी प्राधान्य असणार आहेत. त्याचबरोबर तीन वर्ष अनुभव, मराठी भाषेचं नॉलेजसुद्धा लागणार आहे. पुढची पोस्ट आहे प्लामोरिन लॅब टेक्निशियन, यासाठी एक गट कशी पोस्ट आहेत. एकूण दोनशे ब्याण्णव तीनशे दरम्यान एकूण एकच जागा. यासाठी मिळतात तुम्हाला मान्यताप्राप्त विद्यार्थी ज्यांनी जीवशास्त्रामध्ये डिग्री किंवा D M L T B P M L T आणि तीन वर्षे अनुभव आणि मराठी भाषेचं नॉलेज लागणार आहे. पुढची पोस्ट आहेत ॲपलॉबिट असिस्टंट, यासाठी एकूण एकच जागा. यासाठी मिळतात तुम्हाला मान्यताप्राप्त विद्यार्थी डिग्री, अभ्यासक्रम किंवा डिप्लोमा, तीन वर्षे एक्सपिरियन्स आणि मराठी भाषेचं नॉलेज लागणार. पुढची पोस्ट आहे डेप्युटी लायब्ररीयन गट क, एकोणतीस दोनशे ब्याण्णव तीनशे दरम्यान एकूण एकच जागा. यासाठी बिलीप बरोबर एम एम बी सुद्धा चालू शकतं. तीन वर्ष अनुभव आणि मराठी भाषेचं नॉलेज लागणार. पुढचे पोस्ट लायब्ररी असिस्टंट गट पोस्ट कशी पोस्ट आहे. यासाठी म्हणतात मान्यताप्राप्त विद्यार्थी विज्ञान शाखेची पदवी, त्याचबरोबर बिलीपचा कोर्स लागणार आहे. तीन वर्ष अनुभव आणि मराठी भाषेचं नॉलेज लागणार. पुढची पोस्ट आहेत आर्टिस्ट गट क, ह्यासाठी एकूण एकच जागा. ह्यासाठी मित्रांनो महाराष्ट्र राज्य फाईन आर्टमधून डिग्री असणं आवश्यक राहणार. तीन वर्ष अनुभव, त्याचबरोबर मराठी भाषेचं नॉलेजसुद्धा लागणार आहे.
पुढची पोस्ट आहे सहाय्यक ग्रंथपाल गट क, त्यासाठी एकोणीस दोनशे ते ब्याण्णव दोनशे दरम्यान एकूण एकच जागा असणार. यासाठी बिलिप किंवा एम बिलिप ह्यासाठी मी बिलिप किंवा एम बिल मधून डिग्री आणि मराठी भाषेचं नॉलेजसुद्धा लागणार आहे. पुढची पोस्ट आहे क्षकिरण तज्ज्ञ गट कची पे स्केल पंचवीस पाचशे ते एक्याऐंशी पे स्केल एकूण आठच जागा असणार आहेत. यासाठी मित्रांनो मान्यताप्राप्त विद्यार्थी रेडिओग्राफरमधून डिग्री, तीन वर्ष अनुभव आणि मराठी भाषेचं नॉलेजसुद्धा लागणार आहे. पुढची पोस्ट आहे मल्टीपर्पज वर्क, ह्यासाठी एम पी डब्ल्यूसाठी गट कची पोस्ट आहे. पे स्केल तेच तर राहणार आहे. एकूण तेहतीस जागांनी तुम्हाला पदभरती असणार आहे. यासाठी मित्रांनो तुम्हाला महाराष्ट्र राज्य माध्यमिक उच्च माध्यमिक बारावीबरोबर बारा महिन्याचा एम पी डब्ल्यूचा कार्यक्रम आणि स्वच्छता निरीक्षक जो कोर्स असतो सॅनिटरी इन्स्पेक्टर तो लागणार आहे आणि मराठी भाषेचं नॉलेजसुद्धा लागणार आहे. पुढची पोस्ट आहे सायटिस्टिन, ह्यासाठी मित्रांनो गट कची पोस्ट आहेत, एकूण एकच जागा असणार आहे. यासाठी मित्रांनो तुम्हाला मान्यताप्राप्त विद्यार्थी डिग्री सायकोलॉजिस्टमधून त्याचबरोबर तीन वर्ष अनुभव आणि मराठी भाषेचं नॉलेज लागणार आहे. पुढची पोस्ट आहे ऑडिओ व्हिज्युअल टेक्निशियन गट कची पोस्ट असणार आहेत, एकूण दोन जागा असणार आहेत. त्यासाठी मित्रांनो तुम्हाला एच एस सी बरोबर महाराष्ट्र संस्थेतील सिनियर प्रोफेशनल कोर्स असणं आवश्यक राहणार, तीन वर्ष अनुभव आणि मराठी भाषेचं नॉलेज लागणार आहे. पुढची पोस्ट आहे सहाय्यक प्रयोगशाळा तंत्रज्ञ गट क. पुढची पोस्ट आहे सहाय्यक प्रयोगशाळा तंत्रज्ञ गट क. यासाठी मित्रांनो एकवीस सातशे ते एकोणीसशे दरम्यान पे स्केल असणार, एकूण तीन जागा. यासाठी मित्रांनो मान्यता विद्यापीठाची रसायनशास्त्र, जीवशास्त्र, शिक सूक्ष्मशास्त्र डिग्री, त्याचबरोबर डी एम एलचा कोर्स आणि तीन वर्ष अनुभव लागणार, त्याचबरोबर मराठी भाषेचं नॉलेजसुद्धा लागणार आहे. यासाठी पुढची पोस्ट आहे मेडिकल रेकॉर्ड कीपर. ह्यासाठी गट कची पोस्ट आहेत, एकोणीस दोनशे त्रेसष्ट दोनशे एकूण तीन जागा असणार आहेत. त्याचबरोबर बी एस सी नर्सिंग मान्यताप्राप्त विद्यापीठाची बर बी एस सी नर्सिंग, त्याचबरोबर डिप्लोमा, तीन वर्ष अनुभव आणि मराठी भाषेचं नॉलेजसुद्धा लागणार आहे. पुढची पोस्ट आहे प्रसारिका. ह्यासाठी मित्रांनो तुम्हाला एकोणीस दोनशे त्रेसष्ट दोनशे पे स्केल असणार, यासाठी एकाशे एकशे सतरा जाईल तुम्हाला पदभरती असणार. यामध्ये दहावी किंवा बारावी पास असला तुम्ही अप्लाय करू शकता. यामध्ये तुम्हाला ए एन एम म्हणजे जे ॲलेक्झरी मिडवाईफ असतो तो महाराष्ट्र काउन्सिल रजिस्ट्रेशन, तीन वर्ष अनुभव आणि मराठी भाषेचं नॉलेज लागणार आहे. पुढची पोस्ट आहे ज्युनियर टेक्निशियन गट क, एकोणीस दोनशे त्रेसष्ट दोनशे पे स्केल असणार आहे. एकूण साठ हजार तुम्हाला पदवी असणार आहे. यामध्ये विज्ञान शाखेची पदवी, डी एम एल टी, तीन वर्ष अनुभव आणि मराठी भाषेचं नॉलेज लागणार आहे. पुढची पोस्ट लेप्रेसी असिस्टंट गट क पोस्ट असणार आहे. एकूण एकच जागा असणार आहे. या पदासाठी दहा बारावी बरोबर लेप्रसीचा कोर्स आणि तीन वर्ष अनुभव आणि मराठी भाषेचं नॉलेज लागणार आहे. पुढची पोस्ट आहे शस्त्रक्रिया सहाय्यक. यासाठी गट डची पोस्ट असणार आहेत. यासाठी पोस्ट असणार आहे पे स्केल अठरा हजार ते छप्पन्न नऊशे दरम्यान एकूण पंचवीस जागेने तुम्हाला पदभरती असणार आहेत. यासाठी मित्रांनो तुम्हाला महाराष्ट्र राज्य मान्यताप्राप्त विद्यार्थी डिग्री आणि संबंधित जीवशास्त्रमधून डिग्री किंवा ओ टी आर टेक्निशियन, तीन वर्ष अनुभव आणि मराठी नॉलेज मराठी भाषा लागणार. पुढची पोस्ट आहे वॉर्ड बॉय गट क, यासाठी एकूण सदतीस जागी तुम्हाला पदभरती असणार आहे. यासाठी मित्रांनो तुम्हाला दहावीबरोबर महाराष्ट्र शासन संस्थेकडील या ठिकाणी जो पाठ्यक्रम रुग्ण सहाय्यकमधून असतो तो तीन वर्ष अनुभव आणि मराठी भाषेचं नॉलेज लागणार. पुढची पोस्ट आहे दवा आयाखाना गट ड पोस्ट आहेत. पेसल पंधरा ते सत्तेचाळीस सहाशे दरम्यान अठ्ठेचाळीस जागेने तुम्हाला पदवी असणार आहे. दहावीबरोबर मान्यताप्राप्त सेवेतील वैद्यकीय जो पुरावा जो रुग्ण वैद्यकीय प्रमाणपत्र ते तीन वर्ष अनुभव आणि मराठी भाषेचं नॉलेज लागणार. पुढची पोस्ट आहे लॅबोरेटरी अटेंडंट गट डची पंधरा ते सत्तेचाळीस सहाशे दरम्यान एकूण दोन जागा. यामध्ये मित्रांनो दहावीबरोबर विज्ञान शाखेची सह दहावी पास असणार. त्याचबरोबर तुम्हाला स्थानिक स्वराज्य संस्थेमधून या ठिकाणी लॅबोरेटरी अटेंडंट तीन वर्ष अनुभव आणि मराठी लँग्वेज मराठी भाषा पाहिजे. पुढची पोस्ट आहे पोस्टमार्टम गट ड, ह्यासाठी पंधरा ते सत्तेचाळीस सहाशे दरम्यान एकूण चार जागा. महाराष्ट्र दहावी पास बरोबर पोस्ट अटेम्प्टचा पोस्टमार्टम अटेंडचा जो अनुभव लागणार. त्याचबरोबर मराठी भाषेचं नॉलेजसुद्धा लागणार आहे. पुढची पोस्ट आहे मॅच्युरिटी अटेंड गट ड पंधरा ते सत्तेचाळीस सहाशे दरम्यान एकूण सहा जागी तुम्हाला पदभरती असणार आहे. यासाठी मित्रांनो तुम्हाला दहावी बरोबर एक वर्ष अनुभव आणि मराठी भाषेचं नॉलेज लागणार. पुढची पोस्ट अटेंडंट गट ड, यासाठी अठ्ठावीस जागी पदभरती असणार आहे. दहावी पास बरोबर तीन वर्ष पोस्टमार्टमचा कोर्स पोस्टमार्टम संदर्भात कामाचा अनुभव तीन वर्ष लागणार. पुढची पोस्ट आहे आणि मराठी भाषेचं नॉलेज लागणार. पुढची पोस्ट आहे न्हावी बार्बर, ह्यासाठी पंधरा ते सत्तेचाळीस सत्ते दरम्यान एक पोस्ट पेमेंट असणार, एकूण दोन जागा असणार आहेत. यामध्ये तुम्हाला दहावी बरोबर या ठिकाणी तीन वर्ष अनुभव आणि मराठी भाषेचं नॉलेज असणार आहे. तर मित्रांनो या ठिकाणी सर्वसाधारण सूचनासुद्धा आहेत. यामध्ये तुम्हाला हा फॉर्म ऑनलाईन स्वरूपाचा भरायचा आहे. यामध्ये मित्रांनो तुम्हाला फॉर्ममध्ये रिझर्वेशनसुद्धा असणार आहे. त्याचबरोबर जे अभियांत्रिकी कोर्स असतात त्यानुसार तुम्हाला येणे आरक्षण असणार आहे. यामध्ये वयोमर्यादा मित्रांनो तुम्हाला दोन सप्टेंबर पंचवीस रोजी किमान अठरा ते अडतीस वर्ष ओपनसाठी आणि कास्टसाठी त्रेचाळीस वर्ष तुम्हाला इथे अप्लाय करू शकतात. त्याचबरोबर ठाणे महानगरपालिका विविध केंद्रावर असलेल्या या ठिकाणी जे कर्मचारी कोणतेही या ठिकाणी वयोमर्यादा सवलत नसणार आहे. यामध्ये मित्रांनो तुम्हाला शासकीय आरोग्य शासकीय जे अनुदान असतात किंवा जे शासकीय सवलत असतात, दिव्यांगाचं आरक्षण आहे, खेळाडूंचं आरक्षण आहे, अनाथांचं आरक्षण आहे, निवड प्रक्रिया अशी स्वरूपात तुम्हाला सर्व आरक्षण असणार आहे. तर मित्रांनो निवड प्रक्रिया या ठिकाणी कॉम्प्युटर बेस एक्झाम फॉर्म भरायचा आहे, जो की लिंक डिस्क्रिप्शन बॉक्समधून तुम्हाला मिळून जाणार. यामध्ये मित्रांनो जे एक्झाम होणार आहे त्यामध्ये किमान पंचेचाळीस टक्के गुण या ठिकाणी तुम्हाला मिळवायचे आहेत आणि ते तुम्हाला या ठिकाणी ती निवड प्रक्रिया तुमच्या ठिकाणी असणार आहे. यामध्ये मित्रांनो अर्ज, शैक्षणिक इत्यादी संपूर्ण माहिती या ठिकाणी Thane city dot G O dot in या वेबसाईटवर तुम्हाला संपूर्ण माहिती बघायला मिळणार आहे. त्यामुळे हा फॉर्म भरण्यासाठी बारा आठ दोन हजार पंचवीसपासून ते दोन नऊ दोन हजार पंचवीसपर्यंत तुम्हाला फॉर्म या ठिकाणी भरायचा आहे आणि पेमेंटसुद्धा दोन नऊ दोन हजार पंचवीसपर्यंत तुम्हाला पेमेंटसुद्धा करायचं आहे. त्याचबरोबर या ठिकाणी डॉक्युमेंटसुद्धा काही अपलोड करायचे आहेत. यामध्ये मित्रांनो तुम्हाला तर मित्रांनो, हा फॉर्म भरण्यासाठी या ठिकाणी पहिल्यांदा प्रोफाईल निर्मित करायचा आहे, अर्ज सादर करायचा आहे. त्याचबरोबर फोटोची साईज मित्रांनो साडेतीन बाय साडेचार फोटो अपलोड करायचे आहेत, स्वाक्षरसुद्धा अपलोड करायचे आहेत. यामध्ये मित्रांनो हा फॉर्म टी सी एसद्वारा असल्यामुळे तुम्हाला या ठिकाणी जे इतर डॉक्युमेंट्स असतात ते सुद्धा अपलोड करायचे आहे. जशी की साईज आहे तुम्ही या ठिकाणी पाहू शकता. यासाठी मित्रांनो तुम्हाला फी असणार आहे. मित्रांनो तुम्हाला फी ओपनसाठी एक हजार, कास्टसाठी नऊशे रुपये फी असणार आहेत. ही मित्रांनो नॉन रिफंडेबल फी असणार आहे. फी असणार परीक्षा पद्धत असणार मित्रांनो तुम्हाला परीक्षा पद्धत या ठिकाणी दोनशे मार्काची परीक्षा पद्धत असणार आहेत. शंभर प्रश्न असणार आहेत. एक प्रश्न हा दोन मार्काला असणार आहेत. यामध्ये मराठी, सामान्य गणित, गणित, बौद्धिक चाचणी अशा स्वरूपात तुम्हाला पदभरती असणार आहेत. यामध्ये किमान पाच पंचवीस पंचेचाळीस टक्के गुण मिळवायचे आहेत. त्याचबरोबर एक्झामची हॉल तिकीट हे एक्झामचे सात दिवस आधी या ठिकाणी मिळणार आहे. त्याचबरोबर एक्झामची एक्झामचे सेंटर्स हे या ठिकाणी तुम्हाला फॉर्म कसा भरला जातो या ठिकाणी तुम्हाला आहेत तो व्हिडिओ पहा. व्हिडिओमध्ये संपूर्ण या ठिकाणी आपण फॉर्म माहिती सांगितलेली. यामध्ये कोणकोणते डॉक्युमेंटसुद्धा अपलोड करायचे आहेत. यामध्ये अर्जदाराची माहिती, स्वदोषणापत्र, शैक्षणिक कागदपत्र, वयाचा पुरावा, ई डब्ल्यू एस, राखीव पुरावा असलेला कास्ट सर्टिफिकेट, सर्व नॉन क्रिमिनल, त्याचबरोबर पात्र दिव्यांग पुरावा, माजी सैनिक पुरावा, खेळाडूंसाठी, अनाथांसाठी, महिला राखीव, युवा स्त्री असल्या नावात बदल झाले असला, मराठी भाषेचं नॉलेज, लहान कुटुंबाचे प्रमाणपत्र, डोमासेल, पदवीधारक, त्याचबरोबर महाराष्ट्र राज्य एम एस आय टी, भूकंपग्रस्त, प्रकल्पग्रस्त आणि जर तुमचं या ठिकाणी जे काही रिझर्वेशन किंवा जी काही तत्सम डॉक्युमेंट्स आहेत ते तुमची लागणार आहे. ओके, तर ही मित्रांनो तुम्हाला ठाणे महानगरपालिका यांच्यामध्ये गट क आणि ड संवर्गातील सर्व सेवन रिक्त पदांची या ठिकाणी जाहिरात पाहिली. तर व्हिडिओ कसा वाटला लाईक करा, शेअर करा, कमेंट करा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, कमेंट करा. असेल निवडून पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉन नक्की दाबा. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.